गुड मॉर्निंग, सुप्रभात सगळ्यांक. हांव Abhay Rane तुमच्या सगळ्यांचें welcome करता आयच्या व्लॉगान. तर आयज दुसरो दीस चतुर्थीचो आनी आयज आमगेर आसा सत्यनारायण पुजा आनी पुजेक बसला म्हाजो भाव. सो चला या आतां पुजेक, तुमकां दाखयता पुजा कशी करता ती.
इदं फलमया देव सविदो प्रवति जन्म जन्मे फलेन फलेन त्रैलोक्य सचराचर तस्मात् परप्रजानैरासवराशि मनोरथाः. पयलो नाल हातीक घेवपाचो, देवा पांया पडा. आई बाबा कोण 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 ह्या तिका नमस्कार करता. नाल्ल घेवन तो पांया पडलो देवा. गणाधिपतये नमो गणाधिपतये नमो नमः.
पाया पडपाचो.
पाया पडपाचो.
हो.
माझ्याकडे देऊ.
बाकू न्हू.
हा, तसंच धरून ना.
हो, नाल धरून नमस्कार करा, आई करा.
आई ना, ए हांगा या गो.
काकी या पळय काका या.
भितर या, कोण मोठे आसा की नाही. कलशमे गंधे रुद्र गायत्री सावित्री शांती पुरी गंगे यमुने गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु. कलशदेवताभ्यो नमः. सर्वपूजार्थे गन्धपुष्पं समर्पयामि. अर्घं समर्पयामि. हरेन्द्रियाणीयं समर्पयामि. आचमनीयं समर्पयामि. श्री सत्यनारायण सागाय सपरिवार देवताभ्यो नमः. पंचामृत स्नानं समर्पयामि.
<laughs>
अरे पोळी कोणते
पोळी आहे भितून.
समर्पयामि. मधुसंद्रेण शुद्धोदकाञ्जलिं समर्पयामि. श्री लक्ष्मी श्री सत्यनारायण संघ देवताभ्यो नमः. शर्करा स्नानं समर्पयामि. शर्करासन्दरेण आचमनीयं समर्पयामि. श्री सुन्दरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि. श्री लक्ष्मी श्री सत्यनारायण संघयो सपरिवार देवताभ्यो नमः. सकल पूजार्थे गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि. पाणी सोडपाचें. वषट्काराय नमः. भूतभव्यप्रभवे नमः. भूतप्रकृते नमः. भूतभूते नमः. भावाय नमः. भूतात्मने नमः. भूतभावनाय नमः. भूतात्मने नमः. परमात्मने नमः. मुक्तानां परमागतये नमः. अध्ययाय नमः. पुरुषाय नमः. साक्षिणे नमः. क्षेत्रज्ञाय नमः. अक्षराय नमः. योगाय नमः. योगविनात्रे नमः. प्रधानपुरुषेश्वराय नमः. नारसिंहवे नमः. श्रीमते नमः. केशवाय नमः. पुरुषोत्तमाय नमः. सर्वाय नमः. शर्वाय नमः. शिवाय नमः. अनुरुत्तमाय नमः. दुराधर्षाय नमः. कृतज्ञाय नमः. कृतये नमः. आत्मवते नमः. सुरेशाय नमः. शरणाय नमः. शर्मण्ये नमः. विश्वरेतसे नमः. प्रजाभवाय नमः. ऐह्ये नमः. संवत्सराय नमः. यालाय नमः. प्रत्ययाय नमः. सर्वदर्शनाय नमः. अजाय नमः. सर्वेश्वराय नमः. सिद्धाय नमः. सिद्धये नमः. सर्वादये नमः. अच्युताय नमः. वृषाकपतये नमः. अमेयात्मने नमः. सर्वयोगिनी योगाय नमः. वसवे नमः. राम सेवन्तिकापूलजं भुवपाळाय पुन्नागयार पूजै स्वाम्भो जयमेयगमेश्वरी प्रदीतो श्री लक्ष्मी श्री सत्यनारायण संगायो सुपरिवार देवताभ्यो नमः. ऋतुकालोद्भव पुष्पं तुलसी
प्रसाद कसो हाडू?
ताटान धरून हाडायचो.
ताटान खोल्या.
कसल्या वाडग्यात?
ताटान, ह्या ताटान खोल्या.
हो, खोल्या. या. तुलसी भद्रं प्रसन्न पूजाते दुर्वांकुरांशो समर्पयामि. एक फुलवाला. बांधव या विश्वामित्र यांना बोलावून विधीपूर्वक रीतीने यथासांग सत्यनारायण पूजन केले. या सत्यनारायणाच्या प्रभावाने तो मोळीचा धनो धान्य पुत्र इत्यादी संपत्तीने युक्त झाला व या लोकात सर्व सुख भोगून शेवटी सत्यनारायण प्रभूच्या लोकी गेला. इति श्री स्कंद पुराणे रेवाखंडे सत्यनारायण व्रतकथायां द्वितीयोऽध्याय. द्वितीयोऽध्याय. हरे नमः हरे नमः हरे नमः. अध्याय तिसरा. सूत सांगता मुनिश्रेष्ठो याविषयी आणखी कथा सांगतो, ती श्रवण ती ऐका. पूर्वी या उल्कापूर नावाचा एक सार्वभौम राजा होता. तो राजा जितेंद्रिय व सत्य बोलणारा, भक्तिवान व बुद्धिवान होता. तो देवळात जाऊन प्रत्येक दिवशी ब्राह्मणाला द्रव्य देऊन संतुष्ट करीत असे. त्यांची भार्या पतिव्रता सुंदर वदना अत्यंत रूपवान होती. एके दिवशी तो राजा स्त्री नदीच्या तीरावर सत्यनारायणाचे पूजन करीत होता. त्यावेळी साधुवाणी व्यापारासाठी पुष्कळ द्रव्य घेऊन पूजन करीत त्या ठिकाणी आला व नौका नदीच्या तीरावर उभी करून राजाच्या जवळ आला व व्रत करणारा राजाला पाहून अत्यंत विनयाने विचारू लागला. साधुवाणी म्हणाला, हे राजा, भक्तियुक्त अंतःकरणा हेतू काय करीत आहे ते सविस्तर मला सांगा. माझी ऐकण्याची इच्छा आहे. राजा म्हणाला, हे साधू पुत्र धन. अत्यंत आदराने साधुवाणी म्हणाला, महाराज, आपण हे व्रत विस्तारपूर्वक मला सांगा. जसे सांगाल तसे मी करीन. मला पण संतती नाही, ती या व्रतामुळे नक्की होईल. असे बोलून व्यापारासाठी अन्य गावी न जाता आनंदाने साधू आणि घरी परत आला व त्याने संतती देणारे हे व्रत आपल्या भार्येला सांगितले. ज्यावेळी मला संतती प्राप्त होईल त्यावेळी मी सत्यनारायणाचे व्रत करील असा नवस त्याने केला. अशा प्रकारे व्रत शीलभावना साधुवाणीने आपल्या लीलावती नावाच्या भार्येला सांगितले. नंतर धार्मिक व पतिव्रता अशी त्याची लीलावती नावाची भार्या आनंदी अंतःकरणाने पतीची सेवा करीत असता सत्यनारायणाच्या कृपाप्रभावे गर्भवती झाली. नंतर तिला 10वा महिना सुरू होताच एक कन्या प्राप्त झाले. ती कन्या शुक्लपक्षातील चंद्राप्रमाणे प्रत्येक दिवशी वाढू लागली, म्हणूनच तिचे नाव कलावती असे ठेवले. नंतर काही दिवसांनी त्या लीलावतीने साधुवाणीला मधुरवाणीने प्रश्न लग्नाच्या वेळी सत्याचे व्रत मी करील. अशा प्रकारे भारी समाधान करून व्यापारासाठी साधुवाणी दुसऱ्या गावात निघून गेला. त्यांची कन्या कलावती गुणाने व वयाने मोठी होऊ लागली. साधुवाणीने आपली मुलगी लग्नाला योग्य झाली आहे असे पाहून मी मित्र मंडळीबरोबर विचार केला व लगेच उत्तम वर शोधण्यासाठी एका दूताला आज्ञा केली. तो दूत आधीप्रमाणे वर शोधण्यासाठी कांचन नावाच्या नगरात आला. नंतर तो साधू तो दूत एका वाण्याच्या मुलाला घेऊन परत आला व त्यावेळी सर्व गुण संपन्न अशा वाण्याच्या मुलाला पाहून त्या साधू वाण्याने आपल्या ज्ञानी बांधवासह आनंदी अंतःकरणारे त्या वैपुत्राला विधीपूर्वक द्रव्य चोरलेले हे पहा, दोन चोर आपल्या समोर आणले आहे, आज्ञा करावी.
राजाने विशेष विचार न करता त्यांना बंदीशाळेत टाकण्याची आज्ञा केली व लगेच राजदूतांनी त्या दोघांना बेड्या घालून किल्ल्यातील कारागृहात टाकले. त्यावेळी आम्ही चोर असे नाही असे ते म्हणत, परंतु सत्यनारायण देवाच्या मायेने त्यांचे बोलणे कोणीच ऐकले नाही. उलट साधुवाण्यांचे द्रव्य जप्त केले. सत्यनारायणाच्या शापामुळे साधुवाण्यांच्या भार्येला फार दुःख प्राप्त झाले व त्याच्या घरातील सर्व द्रव्य चोरांनी चोरले. तेव्हापासून मानसिक व दुःख व रोग यांनी व्याप्त होऊन सृष्टा व तृषा यांनी दुःखी झालेली साधुवाण्याची भार्या प्रत्येक दिवशी भिक्षा मागण्यासाठी फिरू लागली. साधू वाण्याची मुलगी कलावती पण घरोघरी भिक्षा मागू लागली. एक दिवस ती कलावती भुकेने व्याकुळ झालेली अशी ती एका ब्राह्मणाच्या घरी गेली व त्या ठिकाणी तिने सत्यनारायण पूजन झालेले पाहिले आणि तिने तिथे बसली व नंतर कथा ऐकून सत्यनारायण प्रभूची दुःख निवारण्यासाठी प्रार्थना केली व प्रसाद भक्षण करून आपल्या घरी गेली. त्यावेळी फार रात्र झाली होती. त्यामुळे आईने कलावती प्रेमाने विचारले, मुली ग, इतक्या रात्री पण तू कोठे होती? तुझ्या मनात काय विचार आहे? ते ऐकून कलावती म्हणाली, आई ग, एका ब्राह्मणाच्या घरी सर्व इच्छा पूर्ण करणारे व्रत मी पाहिले. मुलीचे हे वाक्य ऐकून आनंदित झालेली साधुवांची भार्या सत्यनारायण व्रत करण्यास तयार झाली व त्या पतिव्रता असणाऱ्या साधुवाण्याच्या भार्येने आपला पती व जावई लवकर घरी येवो असा संकल्प केला करून बांधव इतर आप्तजन यासह सत्यनारायण पूजन केले व हे भगवंता, माझ्या पतीचे व जावेचे अपराध क्षमा करण्यास आपण समर्थ आहात अशी सत्यनारायणाची प्रार्थना केली. त्यावेळी भगवान सत्यनारायणाने व्रताने संतुष्ट झाले. त्यानंतर चंद्रकेतूच्या स्वप्नात जाऊन त्यांनी सांगितले, हे मुनिश्रेष्ठा, तू दोन वाणी बंदीशाळेत टाकले आहे, ते सकाळी उठून सोडून दे. तसे हे राजा, तू त्यांचे धन वगैरे घेतले आहे, त्यांचे त्यांना तू परत दे. जर असे जर न तू करशील तर धन, पुत्र व राज्य यासह तुझा नाश करील. असे राजा स्वप्नात जाऊन सत्यनारायण भगवान अदृश्य झाले व नंतर प्रातःकाळी राजाने सभेमध्ये बोलून स्वजनासह त्या सर्वांना ते स्वप्न सांगितले व जे वाणी आपण बंदीशाळेत टाकले आहे त्यांना लवकरच मुक्त करा अशी दूताला आज्ञा केली. दूतांनी राजाच्या आज्ञेप्रमाणे साधू वाणी व त्याचा जावई या दोघांना बंधनमुक्त केले. राजाच्या समोर आणले व हात जोडून नम्रपणे म्हणाले, महाराज, आज्ञेप्रमाणे बंदीशाळेत मुक्त करून दोन वैभवपुत्र आणले आहे. नंतर साधुवाणी त्या जावई त्यांनी चंद्रवीर राजाला नमस्कार केला व पूर्वीचा वृत्तांत आठवून शिक्षेच्या भीतीमुळे त्यांनी काहीच भाषण केले नाही. त्या दोघा वाण्याला पाहून चंद्रवीर राजा आदराने म्हणाला, वैष्णव, तुमच्या दैव योगाने तुम्हाला दुःख भोगावे लागले, आता भीती नाही असे बोलावून त्यांना बेड्या काढून क्षौरमंगल स्नान करविले.
नंतर त्या दोघांना वस्त्र अलंकार देऊन गौरव केला व नम्र भाषणाने त्यांना अत्यंत संतुष्ट केले व त्या वाण्यांचे जे द्रव्य घेतले होते ते त्यांना दुप्पट करून दिले, परत दिले व म्हणाला, हे साधो, आपण आपल्या घरी जा. नंतर त्या दोघांनी राजाला नमस्कार केला व म्हणाले, आम्ही आपल्या कृपेने आता घरी जातो. इति श्री स्कंदपुराणे रेवाखंडे सत्यनारायण व्रतकथायां तृतीयोऽध्याय. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. अध्याय चौथा. नंतर साधुवाण्याने आपणास वाटे विघ्न येऊ नये म्हणून ब्राह्मणाला दक्षिणा देऊन आशीर्वाद घेतला व जावयासह स्वतःच्या नगरात गेला. तो साधुवाणी काही थोड्या दूर गेल्यावर संन्यासवेश धारण करणाऱ्या सत्यनारायण पुरुषांनी साधुवाण्याची परीक्षा करण्यासाठी, हे साधो, या नौकेत काय आहे ते सांग, असा प्रश्न विचारला. धनाने उत्तम झालेले ते दोन वाणी त्यांची निद्रा करून हसू लागले व म्हणाले, संन्यासी बा, आमचे द्रव्य नेण्याची तुमची इच्छा आहे काय? आमची नौका व वेली व पाने यांनी भरलेली आहे. तसे साधुवाण्याचे उत्तम भाषण ऐकून भगवान म्हणाले, तुझे बोलणे खरे ठरो. असे बोलून संन्यासवेश धारण करणारे भगवान तिथून निघून गेले व तिथून थोड्या अंतरावर असलेल्या समुद्राच्या तीरावर बसले. संन्यासी दूर गेल्यावर साधुवाण्याने आपले नित्य कर्म केले व नौकेकडे गेला आणि पाहिजे तो अलगापणेमुळे नौका वर आलेले पाहून साधुवाणी आश्चर्यचकित झाला. नौकेत वेली व पाने पाहून तो साधुवाणी मूर्छा येऊन जमिनीवर पडला व नंतर थोड्या वेळाने सावध होऊन चिंता करू लागला. त्यावेळी साधुवाणी हरे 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 नमः.
कथा ऐकल्या मरे, काय काय कळ्ळें?
श्री लक्ष्मी श्री सत्यनारायण सांगायो सपरिवार देवताभ्यो नमः. या देव सर्वदेव लक्ष्मी रूपेण सदा नमस्ते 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 नमो नमः. पुस्तक श्री लक्ष्मी सहित श्री सत्यनारायण सांगाय सपरिवार सरस्वती लक्ष्मी देवताभ्यो नमः. सकल पूजार्थे गंधाक्षत पुष्पं समर्पयामि.
पुजा करूंक जाय आनी खोटें उलोवंक जायना अशें सांगलां मरे.
आता नैवेद्य काय आता पयलीं आरत करुया.
आरत करुया.
करुया.
हय.
प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव परात गौरी कुमार चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा तो बारा, झुणझुणती नूपुरे चरणी घागर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंडा वक्र तुंड त्रिनयना, सहस्रामासा वटपाये सना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे जोळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओ आळूच कर्पूर गौरा. जय देव जय देव भोळा सर्वांगी पार्वती सुमनाच्या माळा, देव दळण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा विशाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओ आळूस कर्पूर गौरा. जय देव जय देव. सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित जे उठले, ते सहस्रमणी प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओ आळूस कर्पूर गौरा. जय देव जय देव.
प्रसाद भजन करिता प्रसन्न तू नारायण. जय जय दीनदयाळ सत्यनारायण देवा. पंचारती बाळो श्री सर्वभक्ती भावा. जय देवा जय देव. सदानंद विप्रे पूर्वी व्रतम आचरिले, दरिद्र करुणी अंती त्याचे मौर्य पदाने. त्यापासून हे व्रत करिया कलियुगात झाले. भावाते पूजिता सर्व इति लाभले. जय जय दीनदयाळ सत्यनारायण देवा. संचारजी वाळू श्री भक्ती भावा. जय देव जय देव. साधू वैवी संतरे दुर्गा पातियले, तिच्या वरदामना घेऊन व्रत आचरिले. त्या भावाने सकळी वणे दुखी भोगिले, मोती होऊनी आचरिता सत्वाची उचलिले. जय जय दीनदयाळ सत्यनारायण देवा. संचारजी वाळू श्री भक्ती भावा. जय देव जय देव. प्रसाद विसरुनी पती वेडीला कलावती गेली, शोभ तुझा हो सांगितल्यांची नौका बुडाली. अंग ध्वजरायाची यावरी सुख तुझी आली, करणी बदलले. जय जय दीनदयाळ सत्यनारायण देवा पंचारती ओवाळो श्री भक्ती बाबा जय देव जय देव. पुनरपि बुधिनी प्रसाद करुणा करिता कल्याणी पती नौका करी देवे कलावती नयनी अंगध्वज राजादी पुत्र भेट देवोनी ऐसा भक्त सकडी पावती जो चक्रपाणी. जय जय दीनदयाळ सत्यनारायण देवा पंचारती ओवाळो श्री भक्ती बाबा जय देव जय देव. अनन्य भावे उदिनी व्रतमय राजरती इच्छिता पूर्वी जय देवी संतती संपत्ती सर दिवय दोषे सर्व बंधई दूरती राजा रंगा समान माने पावती श्रीपती. जय जय दीनदयाळ सत्यनारायण देवा पंचारती ओवाळो श्री भक्ती बाबा जय देव जय देव. ऐसा व्रत बालमहिमा वर्णुनी कैसा भक्त सुराजरिजा पावजी जगदीशा भक्तांचा गणवाळो कल्पतरू सर्वेशा मोरेश्वर सुत वासुदेव सर्वे भवनाशा. जय जय दीनदयाळ सत्यनारायण देवा पंचारती ओवाळो श्री बाबा जय देव जय देव. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त आधार त्रिगुणी अवतार त्रैलोक्यरणा नेती नेती जगदोलये हनुमाना सुरयोगी समांते ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता आरती भवचिंता. जय देव जय देव सवाय अभ्यंतरी तू एक दत्ता अभ्यागई कैई न कैई माधव पराई बदलले ते कैसा येत जन्म मरणाचा गुरुलाले अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता आरती देव चिंता. जय देव जय देव दत्त येऊनी आळो वाटा सकाळी रागांगे प्रेमपाल केला प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला जन्म मरणाचा फेरा वाजविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता आरती देव चिंता. जय देव जय देव दत्त दत्त ऐसे लाभले ज्ञान हरपले मन झाले उन्मन विठोबाणाची झाली कुळवण जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता आरती ओवाळीता देव चिंता. जय देव जय देव.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. राम राम हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. प्रदक्षिणा करा देवाय प्रदक्षिणा नमस्कारान् समर्पयामि. छत्रं चामरं गीतं वाद्यं नृत्यं
दुःख हरता.
मोरया.
काका तुमका चहा बी काय?
काय आपण
काका चहा बी
ना चहा घेऊन या. घ्या आणि
ते व्हिडिओ जावनी मग.
विसर्जनाला सुरू कर.
अरे एकटो पुरो रे बुडो दादान केले. अरे पाणी पुढे पुढे झाला.
ए दिया मरे आता. ए घे रे मुन्ना. पावसान लावत तुला. अरे.
अरे तू रे बाबा. मोरया. गणपती बाप्पा. सिद्धेश.
आधी आमचा काढले रे फोटो, तुझं आमचं काढून सांग बायलांचं सगळ्या. आधी.